पहिली व्हिडिओ आपण जे बघत आहोत हे लहान मुलं जे आपल्या आवडीने खातात कुल्फी किंवा आईस्क्रीम, ते कोणत्या प्रकारचं बनलं जातं ना ते बघा, किती अनहायजेनिक आहे ते बघा. आणि कोणत्या प्रकारचं पाणी वापरतात, कोणत्या प्रकारचे साचे वापरले जातात. शी, आपल्यासमोर लहान मुलं एकदम हट्ट करतात की मला ह्या प्रकारचं आईस्क्रीम खायचं आहे, पण ते आईस्क्रीम कोणत्या प्रकारचं बनलं गेलं आहे तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. नमस्कार मित्रांनो, मी काही दिवसांपासून शॉर्ट्सच्या मार्फत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या खाण्यामध्ये जे आपण खातो आहे, जे आपण कन्झ्युम करत आहोत, त्याच्यामध्ये आपल्यासोबत कोणत्या प्रकारची फसवणूक होत आहे, कोणत्या प्रकारची भेसळ केली जात आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओच्या मार्फत दाखवल्या होत्या. हार्डली तीन चार व्हिडिओज मी त्यामध्ये पोस्ट केलेल्या होत्या. पण माझं म्हणणं असं होतं की हे जागी अशी क्वांटिटी होते तर क्वालिटी काय? तर मी म्हटलं विचार केला की या व्हिडिओच्या मार्फत जास्तीत जास्त तुम्हाला गोष्टी दाखवल्या पाहिजे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण पनीर, मासे किंवा अंडी किंवा भाज्या किंवा भाजीपाला किंवा फळं ह्या सगळ्यांमध्ये पण आपल्यासोबत कोणत्या प्रकारची फसवणूक केली जात आहे आणि कोणत्या प्रकारचे मोठ्या मोठ्या लेवलचे स्कॅम होत आहेत हे आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर का तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे कोणते व्हिडिओज पुन्हा बघायला मिळतील, ते डायरेक्ट मिळतील, तुम्हाला डायरेक्ट सर्च करायची गरज लागणार नाही. तर आपण आता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, जेव्हा लहान बाळ जन्माला येतो तेव्हा तो आपल्या आईचं दूध पितो, पण आईचं दूध प्यायल्यानंतर तो जसा जसा वाढत जातो तेव्हा त्याला आपण बाहेरचं दूध पाजायला सुरुवात करतो. पण ते बाहेरचं दूध नक्की शुद्ध आहे का? मोठ्या मोठ्या कंपनी दावा करतात की ते दूध शुद्ध वगैरे आहे, पण आता कोणत्या प्रकारचं दूध तुमच्यासमोर सादर करत आहे ते नक्कीच बघा. हे एक असं केमिकल आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये एक लिटरचं केमिकल वापरलं की त्यामागे पाचशे लिटरचं दूध तयार होत आहे. एक लिटरचं केमिकल मागे पाचशे लिटर दूध, म्हणजे कोणत्या प्रकारचं रसायन, कोणत्या प्रकारचा स्कॅम केला जात आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे आहार कन्झ्युम करत आहोत त्यामागे. विचार करणारी गोष्ट आहे. आता आपण नक्की विचार काय करावा, आपण नक्की कोणावर विश्वास ठेवावा आणि आपण नक्की काय खात आहोत. आपल्याला जर बोललं जातं की बाबा घरातले पदार्थ खा, बाहेरचं खाऊ नका, पण घरात जे आपले पदार्थ येतात ते ते शुद्ध आहेत का? आहे का विचार करणारी गोष्ट नाही आहे. पुढे आपले मराठी फॅमिली, आपले कोकणी बंधू आणि जे कोणी मासळी प्रेमी असतील, ज्यांना मासे खायला आवडतात, ज्यांच्या घरी बुधवार रविवार हे दाबून मासे बनले जातात, ते तुम्ही मासे फ्रेश आणता का? बघून घेऊया. बघा तुमच्या ताटामध्ये जे सुरमई, बोंबील, पापलेट असतात ते कोणत्या प्रकारचे फ्रेश दिसले जातात बघा. आपली आई वगैरे काय बोलते, अरे फ्रेश मासे आहेत बघ, हे बघा फ्रेश मासे.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर कोणाला आवडता पदार्थ वाटायचा असेल तर कोणता? पनीर. पनीरचं नाव ऐकताच हे पनीर मखनी, हे पनीर मसाला, हे पनीरचे कोणते पण पालक पनीर वगैरे अशा कोणत्याही पदार्थांची नावं घेतली की लगेच तोंडाला पाणी सुटतं. पण हेच पनीर कोणत्या प्रकारचा स्कॅम करत आहे ना, बघा. पहिली व्हिडिओ बघा, जिथे दोन हजार आठशे किलोचं नकली पनीर जयपूरमध्ये सापडलेलं आहे. दोन हजार आठशे किलोचं नकली पनीर, एवढा मोठा स्कॅम जयपूरला झालेला आहे. ऑफकोर्स आपल्या मुंबई Maharashtra मध्ये पण झाला असेल, पण आता तर होतच आहे ना. हे बघा, नाशिक, नाशिकमध्ये दोनशे एकोणचाळीस किलोचं नकली पनीर सापडलेलं आहे नाशिकमध्ये. आपल्या Maharashtra ची गोष्ट करतोय मी मित्रांनो. बघा, आयोडीन टाकलं जात आहे जेणेकरून चेक केलं जातं की पनीर असले की नकली. आपल्या घरी जेव्हा सॅलड बनतो किंवा आपला फेवरेट गाजरचा हलवा, जेव्हा आपल्यासमोर गाजरचा हलवा येतो, हे धप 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 आपण आवडीने खातो. पण ते जे गाजरच्या हलव्यामध्ये जे गाजर वापरलं जातं ते आपल्याला आपल्याला मार्केटमध्ये नक्की दिसतो, बाबा फ्रेश आहे गाजर, एकदम ताजा तवाना आहे. नक्कीच ताजा तवाना आहे का ते? चला बघूया. हे बघा आपलं फ्रेश गाजर, बघा, I hi I हाय, ओ हो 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 हो, काय फ्रेशनेस आहे बघा आपल्या गाजरांमध्ये. आजकाल भाज्यांमध्ये सर्वात प्रसिद्ध आहे ते म्हणजे कोण? कोबी. कोबी भारतामध्ये आपल्या तेव्हा फेमस झाला जेव्हापासून मंचुरियन चालू झाले. आपण डेली दहा रुपयाचे मंचुरियन खातोय खातोय खातोय. चायनीजमध्ये पण आपल्याला कोबी सर्व केला जातो किंवा सगळ्याच भाज्यांमध्ये कोबी सर्व केला जातो. पण हा कोबीसुद्धा आपल्याबरोबर कसा फसवणूक करत आहे ना, बघा. हा बघा आर्टिफिशियल कोबी, आणि हे कोबी आपल्या बाजारामध्ये आले देखील आहेत. मी तुम्हाला खरं सांगतो या गोष्टीबद्दल. हे बघा, आणि हा प्लॅस्टिकचा कोबी आहे बरं का. हो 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 हो. आणि हा व्यक्ती तो कोबी कापून पण दाखवेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटेल की बाबा हा कोबी खराच आहे. प्रक्रिया सुरू झाली, कोबी कापण्यात आला. बघा, असली फुल एकदम असली कोबी, एकदम प्लास्टिक खातोय आपण कोबी समजून. हे आपल्याला घरी सांगितलं जातं कोबी वगैरे खा, आयोडीन आहे, ताकद आहे, विटॅमिन्स आहे, हे आहे, ते आहे, प्लास्टिक. <laughs> आता आपल्या भारतामध्ये दहा मिनिटांमध्ये डिलिव्हर करणारे प्रॉमिस केलं जातं एका ॲपमध्ये, तो म्हणजे झेप्टो. आणि झेप्टोमधनं आपण जेव्हा सामान मागवतो, एस्पेशली आपल्या घरचे पदार्थ, ते दहा मिनिटांमध्ये आपल्याकडे डिलिव्हर्ड होतात. पण कोणते प्रोडक्ट असतात ते जरा जाणून घेऊयात.
सडलेलं अन्न, हे पेरिशेबल फूड सगळं आपण ज्याला म्हणतो, हे इतके दिवसाचं घाण पडलंय, उंदीर झुरळ सगळी घाण आहे इथे. आणि ही घाणीतलं सगळं सामान हे लोक आम्हाला डिलिव्हरी करतात दहा मिनिटात. स्वतःची पाठ थोपटतायत की आम्ही दहा मिनिटात डिलिव्हरी करतो. दहा मिनिटात काय घ्यायचं आम्ही? हे उंदराच्या लेंडक्या.
हे आपल्या मुंबईमधल्या दहिसरमध्ये सापडलेलं आहे बरं का.
मित्रांनो, या प्रत्येक व्हिडिओमध्ये आहेत ना भरपूर म्युझिक वापरलेले आहे आणि या म्युझिकमुळे आपल्याला कॉपीराईट येऊ शकतं. त्यामुळे मी तुमच्यासमोर या गोष्टी सादर करत आहे की व्हिडिओमध्ये नक्की काय चाललेलं आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन देत आहे. पुढे आपल्या घरातली लहान मुलं चिप्सची पॅकेट खायला खूप उत्सुक असतात. त्यांना कुरकुरे हे ते भरपूर खायला आवडतं. त्यामध्ये एक जळलेला उंदराचा पिल्लू सापडलेला होता. जळलेला उंदराचा पिल्लू.
खाए पीने चीजें ये खाए पीने मेरे हाथ पे। मम्मी और भाई ने खोल लिया। पीछे तभी दिखाओ।
तर आता लहान मुलाला माहितीच नसतं की बाबा हे नक्की करपलेला वेफर आहे, कुरकुरा आहे की काय आहे, तर त्याने तो खाल्लाच असता. आता आपल्या दैनंदिन जीवनातला सर्वात उत्तम पदार्थ तो म्हणजे साखर. साखर सुद्धा आता आपल्या Maharashtra मध्ये प्लॅस्टिकची मिळत आहे. प्लॅस्टिकपासून बनवलेली साखर आपल्या चहाच्या टपरीमध्ये वगैरे मिळत आहे. समजलं का? आता तुम्हाला विश्वास बसत नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघा.
ही साखर म्हणले बघा प्लास्टिकची. हे बघा साखर प्लास्टिकची. हे बघा, ही प्लास्टिक म्हणून साखर म्हणले बघा. दाखव रे. हे बघा, काय नंबर? हे बघा, माझं नाव संदेश पाटील, माथाडी कामगार सेना.
हे प्लॅस्टिकपासून बनवलेली साखर, साखर एकदम दिसताना एकदम ओरिजिनल दिसते आहे, पण हे नक्की आहे प्लॅस्टिक. आणि साखर समजून आपण खात आहोत आणि त्याच्यामध्ये आपल्या पोटात जात आहे. मित्रांनो, आपल्या आवडीचा केक, आपल्यासारखे मध्यमवर्गीय विचार करतात की भाई आपल्याला हजार बाराशे रुपये किलोवाला केक नाही खायचा आहे का, कारण का पैसे वाचवायचे आहे. ॲक्च्युली पैसे वाचवणं चांगलंच आहे, पण आपण जेव्हा स्वस्ताच्या ह्याच्यामध्ये जातो की बाबा आपल्याला स्वस्त शंभर रुपये किलो दोनशे रुपये किलोवाला केक खायचा आहे, तर तो केक मात्र कसा बनला जातो ना बघून घ्या. हे बघा, आजूबाजूचं वातावरण बघा, आजूबाजूची ती नासाडी बघा. हे बघा, ह्या वातावरणातला आपल्याला एकदम सुंदर केक खायला मिळतोय. आपल्यासमोर दिसताना सुंदर, पण कोणत्या प्रक्रिया बघा. I हाय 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 I हाय हाय. ओ दिल आहे बरं का, पण तो दिल बनलाय कसा तर तुम्हाला पण दिसलाय. हद आहे हद. आपली आवडती चिक्की, आपण आवडीने चिक्की खातो शेंगदाण्याची वगैरे, पण ती शेंगदाण्याची चिक्की कशी बनली जाते जरा आपण एकदा नजर मारूयात. ही बघा आपल्यासमोर आलेली आहे चिक्की, त्याचे हात बघा लादीवर, ते पण आय हाय एकदम बिंदास बनवत आहेत लादीवर. हे बघ आपल्या हातातले कडे, ते कडे पण कोणत्या कोणत्या ठिकाणी वापरले गेले ते पण नाही माहिती. आपण आवडीने पपाया खातो, पण तो पपाया आपल्याला बाजारामध्ये फ्रेश दिसतो, पण तो फ्रेश दिसताना तो कोणत्या मार्गाने फ्रेश दिसतो ना ते पण जाणून घेऊया. हे बघा, फुल जोरात तयारी चालू आहे भाऊ फ्रेश दिसण्याची. बघा पपई.
तर मित्रांनो, हा आपला पहिला पार्ट होता आपल्यासमोर फूडमधले कोणत्या कोणते स्कॅम केले जातात याबद्दलचा. पण जर तुम्हाला हा पार्ट आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर सगळं करा. पण जर तुम्हाला आता दुसरा भाग हवा असेल तर मला या व्हिडिओवरती शंभर लाईक्स हवे आहेत. जर तुम्ही शंभर लाईक्स कराल तर मी दुसरा पार्ट नक्की दुसऱ्या दिवशी लगेच घेऊन येईन. सो आजसाठी बस एवढंच. मी भेटतो तुम्हाला लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोवर bye, take care, over and out. Jai Jai Maharashtra.